Zee मराठीवरील अप्पी माझी कलेक्टर ही मालिका प्रेक्षकांची प्रचंड आवडती मालिका आहे. पण आता या मालिकेचा गोड शेवट होणार आहे. ही मालिका लवकरच प्रेक्षकांचा निरोप घेणार आहे. या मालिकेतील appi and arjun यांची केमिस्ट्री तर प्रेक्षकांना प्रचंड भावली होती. या मालिकेमुळे अर्जुन म्हणजेच रोहित परशुरामला प्रचंड लोकप्रियता मिळाली. याच रोहितविषयी काही खास गोष्टी आम्ही तुम्हाला सांगणार आहोत. रोहितने दोन हजार सतरामध्ये मिस्टर इंडिया स्पर्धेत भाग घेतला होता. खरं तर त्याला बॉडी बिल्डिंगचं वेड अनेक वर्षापासूनच आहे. त्याने बॉडी बिल्डिंगमध्ये प्रशिक्षण देखील घेतलं आहे. त्याला बॉडी बिल्डिंगसाठी राष्ट्रीय स्तरावर अनेक पारितोषिक देखील मिळाले आहे. एवढंच नव्हे तर त्याची स्वतःची एक व्यायामशाळा देखील आहे. या व्यायामशाळेमध्ये अनेक लोक रोज येतात. रोहित एक चांगला अभिनेता असण्यासोबतच तो आहारतज्ज्ञ देखील आहे. त्यामुळे त्याच्याकडे डाएट प्लॅन घेणाऱ्यांची पण संख्या खूप जास्त असते. ज्येष्ठ अभिनेते vikram gokhle यांच्याकडून रोहितने अभिनयाचे धडे गिरवले आहेत. त्यांनी दिलेल्याच प्रोत्साहनामुळे रोहित या क्षेत्रामध्ये आला. रोहितच्या खऱ्या आयुष्यातील अप्पीविषयी आम्ही तुम्हाला सांगणार आहोत. रोहितचे लग्न पूजा या मुलीशी झालेले असून त्या दोघांना रुही ही मुलगी देखील आहे. रोहित नेहमीच त्याच्या पत्नीचे आणि त्याच्या मुलीचे फोटो सोशल मीडियावर पोस्ट करत असतो. रोहितची पत्नी ही एखाद्या अभिनेत्री इतकी सुंदर आहे. पूजाने दिलेल्याच पाठिंब्यामुळे आजवर मला इतकं यश मिळालं असे रोहित नेहमीच आवर्जून सांगतो. आता अप्पी माझी कलेक्टर या मालिकेनंतर रोहित पुन्हा कोणत्या मालिकेत दिसणार त्याची त्याचे फॅन्स आतुरतेने वाट पाहत आहेत. अशा प्रकारचेच व्हिडिओ पाहण्यासाठी P Square Marathila subscribe करा आणि आमचे व्हिडिओ लाईक आणि शेअर करा.